नमस्कार. बरेच दिवसांनी भेटतोय ना आपण. जरा अभ्यासाची गडबड होती म्हणून उशीर झाला, पण आता मी मोकळा आहे. आज मी तुमच्यासाठी एक लहान आणि सुंदर अशी कविता आणली आहे. ही कविता vinda करंदीकरांची. vinda करंदीकरांच्या दोन कविता मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर पोस्ट केल्या आहेत, तर हा व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्ही ते दोन व्हिडिओही बघू शकता. तर ह्या कवितेचं नाव आहे देणाऱ्याने देत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्यावरून छातीसाठी ढाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्यावरून छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.